ते आम्हाला समजलं होतं. मग त्यांना त्यामुळे मी ह्यांना सांगितलं की आपणही तुम्ही ग्रुप शिपमेंटमध्ये तुम्ही भाग घ्या वगैरे आणि तुम्हाला ह्यांच्याकडूनच नॉलेज चांगलं मिळेल आणि पर्टिक्युलरली मुथा सरांच्याकडूनच आम्हाला तुम्हाला नॉलेज चांगलं मिळेल.
एकत्र काम
आता ही पहिली शिपमेंट काहीतरी आता चाललेली आहे व्हिएतनामला, की बाबा यांच्याकडे ट्रान्सपरन्सी आहे, प्रामाणिकपणा आहे, त्यामुळे ह्यांच्याबद्दल शंका येण्याचा काय म्हणजे प्रश्नच नाही आहे आणि स्कोप मोठा आहे.
पूर्ण तुमची चाललेली आहे. येस, चालेल.
ह्या बऱ्याचशा गोष्टी यातल्या मोस्ट ऑफ the गोष्टी माझ्याकरता नवीन होत्या आणि ज्या स्केलला होत आहेत त्या स्केलला तर मी कधी कल्पनाच केली नव्हती. आणि इथं प्रत्येक गोष्ट सरांनी डिटेलमध्ये सांगितली मला. अगदी म्हणजे माझ्यासारख्या नवीन माणसाला ज्याला फारशी बॅकग्राऊंड नाहीये त्याला पण समजेल अशा पद्धतीने त्यांनी सगळ्या गोष्टी एक्सप्लेन केल्या.
अ, नमस्कार मित्रांनो, मी एकदम छोट्या टाईममध्ये आज ही Success Story कव्हर करणार आहे. आज ते बँकेतनं रिटायर्ड झालेले आहेत, त्याच्याबरोबर स्वतः ते एंटरप्रिनरशिपमध्ये भरपूर इच्छुक असतात, पण आज कोल्हापूरवरनं डेली पुण्याला सेशनसाठी येणं, त्यानंतर सगळं स्वतः ह्या एजमध्ये शिकून आज स्वतः त्यांचा पहिला कंटेनर एक्सपोर्टला चाललेला आहे व्हिएतनामला. तर आपण सरांकडनं एक थोडक्या शब्दात जाणून घेऊयात की आज ते एक्सपोर्ट इम्पोर्टच्या जर्नीमध्ये कसे काय आले, आपल्याबरोबर जॉईन झाल्यावर त्यांना काय सर्व्हिसेस भेटल्या, काय वाटलं आणि आज त्यांची पहिली शिपमेंट चालली आहे तर ते तुम्हाला काय एक्सप्रेस करू शकतात.
मी बँक ऑफ इंडियामध्ये होतो आणि एक्सपोर्ट डिपार्टमेंटमध्ये मी थोडं काम पण केलं. मग मी रिटायर आफ्टर रिटायरमेंट मग मी ठरवलं की बाबा आपणही आता एक एंटर व्हावं, कारण आवडही होती मला पहिल्यापासून. म्हणून मग मी असा शोध घेतला की बाबा आपल्याला चांगलं नॉलेज म्हणजे इन डेप्थ नॉलेज कुठे मिळेल. मग मी असा शोध घेतला. मग त्यावेळेला मला E I F टीचं एक अशी इन्स्टिट्यूट सापडली, पण मी त्याचे जवळजवळ काहीतरी तीन सेमिनार अटेंड केले आणि ते आपले मुथा सरांनीच ते घेतले होते त्यावेळेला सेमिनार. मग ते मी तिन्ही सेमिनार अटेंड केले. मला त्यावेळेला हे असं फील झालं की बाबा ह्यांच्यामध्ये ट्रान्सपरन्सी आहे, प्रामाणिकपणा आहे. म्हणून मग मी ठरवलं की इकडं तिकडं कुठं जायचं नाही, बघायचं नाही, आपण ह्यांना जॉईन व्हायचं. आणि मला एवढं समजलं की बाबा ह्यांचा आवाका म्हणजे स्कोप जो म्हणतो आपण तो मोठा आहे, कारण ह्यांचं बरेच ठिकाणी चार पाच ठिकाणी इराण, सौ म्हणजे दुबई वगैरे अशा ठिकाणी त्यांचा सेटअप आहे, ते भरपूर काम करतात याच्यामध्ये.
टर्की, दुबई, व्हिएतनामला सेटअप आहे.
त्यामुळं मी हाच विचार केला की आपण आता लेमॅन आहे, मग आपल्याला पूर्णपणे जे थेरॉटिकली आणि प्रॅक्टिकली जे परफेक्ट करतील ते हेच आहेत असं म्हणून मग मी ह्यांना <laughs> जॉईन झालो आणि मग यांच्याकडनं कोर्स वगैरे केला. मग त्यामुळे मला ह्याच्यातली जरा थोडी माहिती झाली. मग कोर्स केल्यानंतर जे काय पुढं काय करायचं, मग त्यानंतर मग मी माझ्या मुलीला सांगितलं आणि मुलीचे हे मिस्टर, मग हे त्यांना मी ह्याच्याबद्दल आयडिया दिली की बाबा ह्या तुम्ही असं ग्रुप शिपमेंट करू शकता, कारण आम्हाला कोर्स करताना समजलं होतं की ग्रुप शिपमेंट पण हे करू शक करतात असं वगैरे, ते आम्हाला समजलं होतं.
एकत्र आपण फॅसिलिटी आहे. राईट,
मग त्यांना त्यामुळे मी ह्यांना सांगितलं की आपणही तुम्ही ग्रुप शिपमेंटमध्ये तुम्ही भाग घ्या वगैरे, आणि तुम्हाला ह्यांच्याकडूनच नॉलेज चांगलं मिळेल आणि पर्टिक्युलरली मुथा सरांच्याकडूनच आम्हाला तुम्हाला नॉलेज चांगलं मिळेल.
एकत्र काम मिळेल, भेटेल.
मला एवढं सांगायचं आहे की बाबा यांच्याकडे ट्रान्सपरन्सी आहे, प्रामाणिकपणा आहे, त्यामुळे ह्यांच्याबद्दल शंका घेण्याचा काय म्हणजे प्रश्नच नाही आहे आणि स्कोप मोठा आहे आणि भरपूर ऑपॉर्च्युनिटी यांच्याकडून मिळू शकतात.
Yes yes yes. सो जसं सरांनी माहिती दिली, खरंच धन्यवाद. आणि आल्यावर लाईक सरांनी माझ्यासाठी एक ती भरपूर छान आणि महत्त्वाची गोष्ट मला अशी वाटली किंवा एक आपण म्हणतो ना अचीवमेंट, तसं छान वाटलं, कारण की सरांनी आज पर्सनली मला फीडबॅक दिला, कारण की आज मी देखील त्यांच्या मुलाचा वयाचाच देखील आहे, की आज सरांनी एक असं आम्हाला अप्रिशिएशन दिलं की लाईक मी असेल किंवा पूर्ण आमची टीम असेल, इन्स्टिट्यूट असेल, ही आपुलकीने लोकांचं लक्ष ठेवते, जे काही छोट्या मोठ्या डाऊट क्वेरीज असते ह्यांचे देखील सॉल्व्ह करून घेते आणि तो एक त्यांना आपुलकीचा विश्वास आमच्याकडनं भेटला, म्हणून I think sir कदाचित जास्त सॅटिस्फाईड आहे आणि ही कॉम्प्लिमेंट आमच्यासारखी साठी भरपूर यशाची आणि महत्वाची आहे. त्याच्याच बरोबर आज आपल्याबरोबर हर्षवर्धन सर आहेत. सो जे पूर्ण आज या इंडस्ट्रीमध्ये नवीन आहे, लाईक त्यांना काहीच आयडिया बॅकग्राऊंड काहीच नाही आहे, सरांबरोबर आज आलेत. तर मी ॲज अ अननोन पर्सन त्यांना हे देखील विचारेल की आज ते सकाळपासून दोन तीन तास आमच्याबरोबर आहे आणि एक्सपोर्ट इम्पोर्ट हे फक्त तुम्ही दोन शब्द ऐकलेले, मग आज तुम्ही जेव्हा व्हिजिटला आला तर तुम्हाला काय काय कळालं आणि आता तुमच्या डोक्यात काय विचार सुरू आहे, कारण की तुमचाच पहिला कंटेनर इथे ऑलरेडी
पूर्णपणे नवीन आहे. मी याविषयी फक्त काही गोष्टी ऐकलेल्या काही लोकांकडून, पण मला ते म्हणजे नुसत्या त्या हवेतल्या गोळ्या वाटायच्या. पण जेव्हा मी माझे जे सासरे आहेत, जे स्वतः त्यांचा अभ्यास केला, त्यांनी मला त्याच्याविषयी माहिती सांगितली आणि त्याच्यानंतर मला आज जेव्हा इथे फील्ड व्हिजिटला यायची संधी मिळाली त्यावेळी मला लक्षात आलं की या गोष्टीचा आवाका आहे हा फार मोठा आहे आणि प्रत्येक गोष्टी डिटेलमध्ये जाऊन काम करणं गरजेचं आहे आणि प्रत्येक गोष्ट डिटेलमध्ये शिकणं गरजेचं आहे, तरच आपल्याला यातून व्यवस्थितपणे फायदा मिळवता येऊ शकतो आणि मिळवता येऊ शकतो. फक्त ते व्यवस्थित शिकून सरांसारख्या तज्ञाकडून ते व्यवस्थित आपल्याला गायडन्स मिळणं आणि आपण ते शिकणं हे फार गरजेचं आहे. हे मला इथं इथं येऊन जाणवलं. म्हणजे
इथे आल्यावर तुम्ही डेली घरात कांदा खातात, पण इथे आल्यावर जे तुम्हाला सॉर्टिंग, ग्रेडिंग, साईज, पॅकिंग बद्दल जी काय माहिती भेटली, ह्याचा कधी तुम्ही विचार किंवा कल्पना केलती का?
नाही, ह्या बऱ्याचशा गोष्टी यातल्या मोस्ट ऑफ the गोष्टी माझ्याकरता नवीन होत्या आणि ज्या स्केलला होत आहेत त्या स्केलला तर मी कधी कल्पनाच केली नव्हती. आणि इथं प्रत्येक गोष्ट सरांनी डिटेलमध्ये सांगितली मला.
अगदी म्हणजे माझ्यासारख्या नवीन माणसाला, ज्याला फारशी बॅकग्राऊंड नाहीये, त्याला पण समजेल अशा पद्धतीने त्यांनी सगळ्या गोष्टी एक्सप्लेन केल्या. कुठल्या देशाला कुठल्या साईजचा कांदा लागतोय, किती लेयर्सचा कांदा असला पाहिजे, वाळका कांदा नको, फार ओला नको, स्टोरेज कसं केलं जातंय किंवा कंटेनरमध्ये काय रिक्वायरमेंट्स आहेत, सगळ्या गोष्टी त्यांनी अतिशय सिंपल भाषेत, माझ्यासारख्या लेमॅनला कळेल अशा भाषेत त्यांनी सांगितल्या.
सो नक्कीच मी हर्षवर्धन सर आणि संजय सरांना देखील धन्यवाद करेल, कारण की ते कोल्हापूरवरनं इथे ट्रॅव्हल करून ह्या सगळ्या गोष्टी करतात. आणि जर सर ह्या एजमध्ये सिक्स्टी सेवनमध्ये जर नवीन गोष्टी शिकून स्वतःचा पहिला कंटेनर एक्सपोर्ट करू शकतात किंवा इंजिनिअरिंग ह्यांचा बॅकग्राऊंड आहे, जॉब करताना जर इथे येऊन त्यांना गोष्टी एवढ्या एक्सप्लोअर होऊ शकतात, तर विचार करा मित्रांनो, तुम्ही का अजून थांबलेले आहात? जर हे मेहनत घेऊन हे या स्टेजला काम करू शकतात तर तुम्ही का नाही? तर नक्कीच जर तुम्हाला एक्सपोर्ट इम्पोर्ट बिझनेस करायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि तुमचा डाऊट क्वेरी सॉर्ट आउट करून तुमचा बिझनेस लवकरात लवकर टीम EIFT आणि अहिंसा ग्लोबल बरोबर सुरू करा.